कपाळावरील कुंकू मांगल्याची खूण, दयानंदराव आणि माझे जुळे 36 गुण.
अरे वा वा वा.
अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा, सुमित रावांसारखा नवरा जन्मोजन्मी हवा.
अरे वा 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 वा.
पहिलं तेच आलं.
नमस्कार, तर आज आहे आमच्याकडे हळदी कुंकू. आज आम्ही ठेवलेलं आहे हळदी कुंकू आणि सोसायटीतल्या सर्वांना हळदी कुंकूला बोलवलेलं आहे. चला तर मग आता बघूया आजचं हळदी कुंकू कसं कसं केलं आणि त्याची तयारी कशी केली आहे ते.
Bye bye.
Bye bye नाही, चला बघूया म्हणायचं. श्रद्धा अगोदर म्हणत होती मी सगळं डेकोरेशन दाखवणार आहे, काय काय केलंय ते. इथं बसलीस, दाखवणार होतीस ना काय काय. एंट्रन्सला थोडीशी जागा कमी आहे, त्यामुळे जसं जमेल तसं त्या पद्धतीने डेकोरेशन केलेलं आहे. खाली या ठिकाणी माझ्याकडे असे पॅचेस होते, ते रांगोळी म्हणून, इन्स्टंट रांगोळी म्हणून यूज केले जाऊ शकतात, तर ते मी असे ठेवलेले होते. हे ताट सजवलेलं आहे आणि हे आहे अत्तर. ही कुपी 2 वर्ष झाली याला, 2 वर्षापूर्वी ही कुपी घेतलेली होती. अत्तर याच्यामध्येच ठेवते मी आणि एकदम कधीतरीच वापरते. आणि याच्यात थोडंसं असं ते काचेतच घट्ट बसतं, तुम्हाला दाखवते. हे बघा, असं त्याचं होल आहे. तिळगुळ ठेवलेले आहेत. तर बरेच जण यायला सुरुवात झालेली आहे. तर अशा पद्धतीने आम्ही हळदी कुंकवाची तयारी केलेली आहे. एक दोन जणी येऊन गेलेले आहेत, आता उरलेल्या बाकीच्या जणी आहेत त्या येणार आहेत. अजून एका ठिकाणी हळदी कुंकू आहे. बघू सर ना, जरा जागा दे ना मला बसायला. काय हळदी कुंकूला बोलवते सगळ्यांना?
आत्ता हा
बोला ना. बोल.
पहिलं
हळदी कुंकवाला या,
हळदी कुंकूला या,
मकर संक्रांतीच्या
मकर संक्रांतीच्या
हार्दिक शुभेच्छा,
हार्दिक शुभेच्छा.
तिळगुळ घ्या,
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
गोड गोड बोला. ये बरोबर. चला आता आपण आवरूया. कोण कोण यायला आले, सुरुवात झालेली आहे. तुम्हाला थोडेफार दाखवते कोण कोण आलेले होते हळदी कुंकूला ते.
परत यूज करते.
हो, धुवायचं वापरायचं. या, या, या. येऊ का? या या या.
एवढे चालले, तुमचा ग्रुप नाही आला नाही?
अगं त्या तिघी येत आहेत निघायचंय.
पुढे मागे. होय का?
हे तू केले का काय ग?
हा.
क्राफ्टचं हे टायरचं केलंय ग?
नाही नाही, टायर एवढा असतो का कशाचा तरी, आणि मध्ये
नाही नाही.
काय मग हे?
एवढं जाड असतं.
काय ते.
ते मी लोखंडाचं श्रद्धाच्या जन्मानंतर बनवून घेतलं होतं.
हम्म, हम्म, हम्म.
लोखंडाच असतं ना पूर्ण.
हम्म.
बनवून घेत. मी म्हटलं तू काय काय करत असते वगैरे.
पाईप असते की नाही आपली लोखंडी पाईप असते ना,
हम्म.
हा हा हा.
कारण की एक जरी गेले तरी तो कॉन्ट्रॅक्ट फेल होतो.
लोखंडी पाईप जी भिंतीतून जाते.
आणि एक पास झाले की
नाही नाही, भंडारा कुठं?
हम्म.
असं म्हणजे बोट नाही नाही, असं केलंय. चिकटत नाही.
तू काय काय करत असते ना ग वेगवेगळं, म्हटलं काय तू केलेस की काय.
नाही, ते लोखंडाचं ह्याच्याकडून लोहाराला सांगितलं, लोहार प्रॉपर त्याला सांगितलं की असं असं पाहिजे, त्याला पण लवकर कळेना.
हम्म, हम्म. कितवीला आहे ग ही?
ही आता सिनियरला आहे, फर्स्टला जाणार आहे.
ओके, हाईट चांगली आहे तिची.
जाऊ दे, असते छान. दूध देतीये.
कोणत्या शाळेत आहे?
ही आपली संस्कारला आहे का?
हा हा हा.
होते कोमट आहे पूर्ण.
ये तू
काय काय केलंय ना हिने पण हे?
ते तरी अर्धवटे गेल्या वर्षीच येते.
आई काय कशा दिल्या अगं?
ह्याच्यातलं एक नको ना विहानकडे बाळा.
चल येऊ का तृप्ती?
हो हो, बाय.
चल बाय.
स्वप्नाली.
ते डेकोरेशन करण्यात एक नंबर.
हा ना, नवीनच आयडिया काढली होती तिने तर.
डेकोरेशन करायला ते उतरवताना किती त्रास होतो.
उतरवलं माझ्या नवऱ्याने सगळं.
ती फुलं तर चिकटवून
सकाळी मी जामच होते.
बसतात एकदम.
हॅलो. हो जा, पण आवरून जा.
तुमच्या साडीचं झालं का हो नीट ते? कलर गेलेल्याच हाताला कलर लागत होता ते.
हा, ते 2 दिवस कलर होता हाताला.
होय, 2 दिवस खूपच जास्त.
हो, 2 दिवस कलर होता.
2 दिवस म्हणजे जरा मग चांगल्यातली होती है ना?
खूप जास्त गेला कलर त्याचा. नाही, चांगली आहे साडी आणि ती ड्रायक्लीन देऊन पण आता फिसकटणार आहे तो कलर सगळा.
हो का?
खूपच गेला त्याचा.
डिलक्स क्लासिक संस्कारकडे.
आम्ही क्लासिककडे बरेच देतो ना. हा,
पण डिलक्स कडे कसं
जास्त देत नाही ना.
डिलक्सकडे मी पूर्वी द्यायचे, चांगले करतात.
चांगलं आहे.
बघू आता. कसं तशी साडी फार मी तिसऱ्यांदाच नेसली ती
आता ते जातं ना कलर, तर जुनी झाली की कशाला तुम्ही काय उपयोग.
काय म्हटली?
साडी फक्त.
आता कलर फायदा नाही का?
मिळाली आत्ताच. हा, नाही, त्यात काही ते धुतली.
त्याचा कलर
लावलं असतं ना तू ग.
खर्च तेवढाच होतो त्यामध्ये.
हो, मग काय तर.
हे लावायला लागलं की जाम.
अरे पप्पा ना
छान असं केलं होतं त्यावेळेस.
काय चांगले कपडे का नाही घालत?
मला
एकच घोट दे.
नको यार, खेळायचं आता.
एकच घोट.
माझ्याच घरी हळदी कुंकू आहे.
दूध ठेवू का नको ठेवू त्या दिवशी?
आणि बोल माझ्या नाही.
तू दिसू दे सगळ्या, एकदम एकदम दिसू. हा, बस.
किती छान काय ते असं फरशी पाहिजे एकदम, नाही का?
मगाशी पोरांनी सुरू केलं तर नंतर बंद केलेलं कळलंच नाही.
म्हणजे कुणाला काढ म्हणून सांगायची गरजच नाही, आपलं एवढं स्टँड ठेवायचं मस्त.
ते मिनिट वर लावलं ना होतं मस्त.
हा?
मिनिट लावलं ना त्याचा सेल्फी.
तेच ना, किती छान.
कसं करत असेल?
समज माझ्याकडे अशीच आहे मशीन.
हा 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 कोमट आहे, खूपच कोमट ठेवलंय.
थंड आहे का ग? नाही, कोमट आहे.
त्याला किती वेळ लागतोय?
कुल्लड.
कुल्लड.
ह्या मशीनची सर्व्हिसिंग कुठे देते तू?
उषा मार्गदर्शन.
माझी उषाच आहे, सेम आहे माझ्याकडे, अगदी सेम आहे.
ही बी तरी बेसिक मॉडेल चुडीदार ग, पंजाबी ड्रेस, वन पीस किंवा असं हे काय बरं, हे असले छोट्यांचे ब्लाऊज.
ओके. ओके, ब्लाऊज नाही झालं ग माझं, ब्लाऊज नाही शिकले मी.
मग ड्रेस शिवते का?
लिबर्टी माहिती आहे ना, फॅशन डिझायनिंग डिप्लोमा केलाय मी.
मी कुठलंच केलेलं नाहीये.
1 इयरचा डिप्लोमा झालाय माझा. मी खूप अगोदर केलेलं आहे. मशीन आहे पण ती खराब झाली आहे.
टाकताना.
हे जरा बाहेर टाइमपास.
हा, टाइमपास. अगं ते बाहेरच सोडायचं नाही, बाहेर कोणाशी बोलू पण द्यायचं नाही, काही नाही. मला ते भांडण व्हायचं म्हणून मी तो एक मैत्रीण राहत होती ना सोसायटीतली, मग तिच्याबरोबर नाही, मग तिच्या.
म्हटलं आपण असा विचार करतोय सगळ्यांच्याच बाबतीत होतोय ना.
हनुमान बोलवलंय ना तिला.
हो, आपण काकीला गुरुवारी
हे काय आहे?
मॅडम
उचलून तिकडे ठेवलं, मम्मा दिसलीच नाही.
गुरुवारी
असू दे ग, असू दे.
हे काय?
क्लिप आहे बाळा.
तर मग म्हटलं आता गुरुवारी करून घ्यावं.
ह्या गुरुवारी.
हा, आम्ही शनिवार रविवार फिरायला चाललोय ग
काहीच नको घेऊ.
होय, कुठं?
कोकणात. परत चाललो दिवे आगारलाच.
अरे वा, भारी की.
अगं आधी पहिला आम्ही यांच्या मित्राबरोबर गेलेलो.
कोणतं दाखव?
स्वरा, तू पिते मसाला दूध?
ए बाळा जा.
हा हा, ते काय?
हा?
मी आता काहीतरी ऑर्डर केलंय, ते आता उद्या परवा येईल मग म्हटलं.
घ्या ऑर्डर करू आता.
इनविजिबल मंगळसूत्र ग.
इनव्हिजिबल म्हणजे कसलं नक्की?
अगं ते नवीन नाही का आले तारेतले, तसे वाले.
होय का? बर बर बर.
ती माझी एक कॉलेज नाही, माझी एक म्हणजे कॉलेजची ज्युनियर आहे, तिने बिझनेस स्टार्ट केला.
म्हटलं घातलंय माहितच नाही असं कसं. हा हा.
तिने मला 2-3 वेळा पाठवलं. म्हणजे आता परत जाणार पीठ सिटीत आणायचं, तेवढाच खर्च होणार आहे.
बनायचंय का?
मी पण
या ठिकाणी आमच्या खूपच गप्पा रंगल्या होत्या. स्वरासुद्धा श्रद्धासोबत छान खेळत होती. दोघी पण छान खेळत होत्या, त्यामुळे आम्हाला पण इकडच्या तिकडच्या गप्पा मारता येत होत्या.
तिकडे दिसली मैत्रिणी.
वो
बाळा, तुला देऊ थोडं पावभाजी खायला?
काय? हे घे.
थोडी थोडी देते ना प्लेट मध्ये.
हातावर नाही काय? हातावर.
श्रद्धा, हे रिंग्स ठेवून दे तुझे.
मग तू लवकरच बनवून ठेवलं असेल.
हा ना, लवकरच बनवून ठेवलं. तिथं छान खायला येईल टेबलवर मस्त पैकी.
नाही.
कोणी
एक दोन आरीवर्क करायला दिलेत आणि फॉल पिको करायचे.
कोणी
मी यांच्या मित्राची बायको.
कुणाला दिली आहे? होय का? हे धर का बाळा.
No, give me.
किती वेळा पाया पडतो.
अगं सवय लागली आहे.
बापरे, पूर्ण सेटच.
हो मग. कारण टोचेल तुला. पण ते कारण तिला थोडंसं सांगितलं होतं, पण त्या पॉइंटला पण काहीतरी चाललं होतं आपलं, पण त्यातला गप्पा घेतल्या, पण ते कशाच्या रिगार्डिंग चाललं ते काहीच
हा नाही.
तू एडिटिंग करतेस ना?
कळलं नाही. मी करणार, सपोर्ट करणार आहे.
आणि धन्यता एवढ्यासाठीच जाते.
हा, खरंच करायला लागणार आहे.
नाही नाही ग,
कधी कधी नेसा कधी दाखवा.
आत्ताच आलो ग.
कधी कधी ड्रेस असतात ना, मग असं साडीमध्ये छान वाटतात.
गॅदरिंगला गेला होता ना? हा, गॅदरिंगला त्यांनी आवाज दिला, म्हटलं चला आता जाऊन.
आता जस्ट आलो.
तेच म्हंटल.
आम्हाला तुम्ही रोज ड्रेस मध्ये बघता, या संक्रांतीमध्ये तुम्ही साडीमध्ये बघा,
हो ना, साडीमध्ये. होय खरंच. नवीन नवीन साड्या, वेगवेगळ्या साड्या.
वेगवेगळ्या साड्या, वेगवेगळ्या, सगळं निघतं कपाटातून,
मस्त मग काय तर खरंच बरं झालंय, चांगलं दिसतंय अगं,
नाही, चांगलं आहे ना.
सगळं निघतं.
मस्त.
मस्त आवरलंय, रांगोळी पण सुंदर काढली.
माझा नवरा तर म्हणायला लागला, अजून किती दिवस आहे? मी म्हणलं अजून 25 तारखेपर्यंत.
8 25 आहे तरी यंदा कमी आहे.
यंदा कमी आहे.
होय, बाळ नाही
आता काय बाळ.
ओके, दोघींचे वेगवेगळे डान्स होते.
दाखवू की फोटो दाखव आता.
काय होतं गाणं कोणतं होतं?
तिचं तर
रेट्रो सॉंग्स होते ते, चले जैसी हवा है सनन सनन.
अच्छा, जुनं जुनं होते का?
हा, तिचे सगळे चांगले होते. काय ते एक नंबर माझी कंबर.
काय
अरे बापरे.
वाव, छान.
कुणाची? एक नंबर श्रीजूच.
ही सानूच श्रीजूच होतं.
होय.
हा, आई मग ठीक आहे.
मी करते
या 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 या.
मग काय, मी स्वयंपाक करायला साडी बदलून बसली.
आणि पावच नाही खाली.
बसा. वहिनी का साडी नेसणार आहे?
अहो, आत्ता आले मी गॅदरिंग वरनं.
नेसून आहे की छान वाटते.
नाही नाही, करणार नाहीत कोण रील.
अरे वाल्या कसा नाही करूया की आता आल्यात सगळे, करूया आपण.
करणार नाहीत का?
काकू नेसून येता का?
करा करा करा, तुम्ही करा. हे नाही बाई, आता माझ्या अंगात येत आता नाही.
जा या 2 मिनिटं जावा.
नको आता अहो नको, मला फार डोकं ते एसी मध्ये ना जाणे येता जाता त्या ह्याच्यात एसी ना, मला ते एसी सहन होत, थंड सहन होत नाही ग मला.
हा, एकदाच मिठात
मला पण नाही होत.
अजिबात सहन होत नाही मला.
मला डोकं.
काय
आमचे दिवस आहेत है ना.
आता
सानूचा डान्स वेगळा आहे, तिचा वेगळा आहे.
वेगळं आहे.
हा,
त्या मुली किती छान नाचवल्यात
छान असले अगं चांगलं.
हे.
आणि ह्यांच्यात पण होतं बाई, ते फोन आलता ग सकाळी मला.
मला नाही फोन आला.
मला आलता फोन त्यांचा.
हॅलो.
म्हणलं मी आता जात्रा, आता कुठं जायचंय?
शाळेतला प्रयत्न करू. काय खेळायचं?
घरामध्ये.
वाव, छोट्या मुलासारखं खेळतो.
फोटो काढूया रेडवाले सगळे.
काय?
ये ना मग, चल निघते मी आता.
हे कोण आलंय?
मयुरी आली आहे. मी आता एक फोटो घेऊ.
प्राजूची.
प्राजूच्या घरी गेली का?
मी समजते चौथ्या मजल्यावर आहे. म्हणजे उघडच नाहीये.
आमची
आली वाटतं, साडी नेसून आली वाटतं गडबडीत.
ह्याच्याच प्राजूची बाजू.
शी बापरे, मी आली घाई गडबडी गडबड, डायरेक्ट फोन करून उतरली.
बेल वाजवलं म्हटली.
मला फोन केले, बोलवत होते, दरवाजा पण उघडत आहे.
Black, white colour, red colour, blue. आल्या का ना?
सगळे रेड रेड रेड.
सोडायचे मॉन्जुरिका.
आपण नाही मावणार.
आता या ठिकाणी आम्हाला फोटो काढायचे होते, पण हे छोटी मुलं सारखीच मध्ये मध्ये येत होती, त्यांना जरासं बाहेर घालवलं.
नवीन संसार कसा चाललाय?
हां काकू घ्या नाव.
महादेवाच्या पिंडीवर बर्फांचं राशी, शिवानंदचं नाव घेते तृप्तीच्या घरी हळदी कुंकाच्या दिवशी.
बाई मला तर येतच नाही.
काय तर काय मला पण येत नव्हतं, मी घेतले आपला.
शेगावचा गजानन.
ए ऐका ऐका.
शेगावचा गजानन, शिर्डीचा साई.
ए ऐक ना.
नवनाथरावांचे नाव घेते हर्षल गौरवची आई.
अरे वा वा वा, छान छान छान.
पेरूच्या बागेत पोपट आले गमतीला, अशोकरावांचे नाव घेते सवाष्णीच्या पंक्तीला.
अरे वा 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 वा, छान छान छान. हा तू आयडिया कोणाची होती?
एक मोती दोन वाती एक ज्योती, सुमित्रावांची सौभाग्यवती.
अरे वा वा वा, छान छान छान.
तिकडे तिकडे.
अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा, सुमित रावांसारखा नवरा जन्मोजन्मी हवा.
अरे वा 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 वा.
तानाजी त्यांच्या मावळ्यासोबत चढले सिंहगड, सचिन रावांसोबत चढते मी जेजुरीचा गड.
जेजुरीचा गड.
जेजुरीचं गड.
कपाळावरील कुंकू मांगल्याची खूण, दयानंदराव आणि माझे जुळे 36 गुण.
अरे वा, छान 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 छान.
गहू तांदूळाने भरले होते सूप, विरधवल्यांचा स्वभाव आहे छान खूप.
अरे वा वा वा.
होते का त्यांचे फ्रेंड्स होते, सगळे टीव्ही बघत होते.
तर या पद्धतीने आमचं हळदी कुंकू पार पडलं. श्रद्धाला सर्वात शेवटी पावभाजी खायला दिली, तिने दुसऱ्यांदा पावभाजी खाल्ली. तर अशा पद्धतीने आजचं आमचं हळदी कुंकू व्यवस्थित पार पडलं. सर्वजण आले होते, खूप छान वाटलं. तर अशा पद्धतीने आमचा आजचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम एकदम व्यवस्थित पार पडला. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर स्वामीजींच्या कृपेने आमच्या फांदीवर मस्त चाललं आहे आमचं. धन्यवाद.